शेंदुरजनाघाट येथील मा बालासुंदरी परिवारतर्फे श्री संत एकनाथ षष्ठी सोहळा तीस मार्च ते रविवार एकतीस मार्च रोजी श्री हनुमान मंदिर गळाचे गोठाण परिसरात निवासिनी मा बालासुंदरी मातेच्या कृपेने विठ्ठल रुक्मिणी माऊली हनुमंतरायाच्या आशीर्वादाने तसेच सर्व नागरिकांच्या अनमोल सहकार्यातून दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यात आला. यानिमित्त हरिनाम ऐक्याचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी सकाळी सहा वाजता शेंदुरजनाघाट येथील प्रतिष्ठित नागरिक अरुण लक्ष्मण सावरकर यांच्या शुभ हस्ते कलश स्थापना करण्यात आली. हनुमान मंदिर वारकरी भजनी मंडळ यांच्या हस्ते काकडा करण्यात आला. सकाळी नऊ वाजता श्री एकनाथ महाराज चारित्र्य ग्रंथ पारायणाचे वाचन सचिन महाराज अकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. दुपारी दोन वाजता महिला भजनी मंडळाकडून भजन सोहळा पार पडला. सायंकाळी सहा वाजता संत सावतामाळी वारकरी भजनी मंडळ यांच्या हस्ते हरिपाठ घेण्यात आला. सायंकाळी सात वाजता निंभी येथील महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब समाजभूषण पुरस्कृत विनोदी कीर्तनकार हरिभक्त परायण नारायण पडोळे महाराज व त्यांचा संच यांच्या हस्ते कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मा बालासुंदरी परिवारातर्फे त्यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कीर्तन सोहळ्याला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून आले. एकतीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे Warud तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण हरिहर महाराज कडू घोराड यांच्या सुमधुर वाणीतून काल्याचे कीर्तन पार पडले. दुपारी एक वाजता महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता ग्रंथ शोभायात्रा काढण्यात आली. या कार्यक्रमाला सार फाउंडेशन, स्वराज युवा प्रतिष्ठान, महात्मा फुले युवा मंच, छत्रपती संभाजी राजे ग्रुप, ज्योतिराव बहुउद्देशीय संस्था, वारकरी भजनी मंडळ, धनगौडी बाबा महिला भजनी मंडळ, विठ्ठल रुक्माई महिला भजनी मंडळ, ज्ञानेश्वर माऊली महिला भजनी मंडळ, श्रीकृष्ण भजनी मंडळ, राणी लक्ष्मीबाई महिला भजनी मंडळ यांचे सहकार्य लाभले. तुषार अकर्ते, Vidarbha news, Warud.